तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राच्या विकासात अनमोल योगदान देणारा आणि भाजपच्या साथीनं प्रगतीची वाट धरणारा गोंदिया जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ. भाजपच्या नेतृत्वात या मतदारसंघाच्या विकासाला वेग मिळाला. या मतदारसंघात भाजपनं ग्रामसडक योजनेद्वारे विक्रमी 1092 किलोमीटर रस्त्यांचं जाळं उभं केलंय. गावोगावी कॉन्क्रीटचे रस्ते, पाणंद रस्ते बांधण्यात आले. दळणवळणाची सोय झाल्यानं इथल्या शेतमालाला उत्कृष्ट बाजारपेठ मिळाली.
अगोदर असे गड्डे होते का बंडी बैल तर जाताच नव्हता येत, पण गाडी सायकल बी नव्हता जात येत. कितीतरी लोक पडत होते. आणि ह्या रोड झाल्यापासून एवढी सुविधा झाली आणि चौडीकरण बी झालं म्हणून.
विजयभाऊ रहांगडाले यांच्या अध्यक्षता रोडाचं काम झालेलं आहे आमच्या गावी. मनोरा ते खैरी ह्या गावाला आमच्या पाच गावाचा संबंध जोडलेला आहे.
यासोबतच शेतकरी सन्मान निधी आणि बळीराजा मोफत वीज योजना यांसारख्या कल्याणकारी योजनांमुळे शेतकऱ्यांना आधार मिळालाय. जलजीवन मिशन अंतर्गत भाजप सरकारनं शहरापासून गावापर्यंत पाण्याच्या टाक्या उभारल्यानं या मतदारसंघाचा पाणी प्रश्न मिटलाय.
जल मिशन योजना, हर घर जल या संकल्पनेतून त्यांनी अथक प्रयत्नांनी ही योजना संपूर्ण शहरासाठी राबवली आहे.
पाण्याची समस्या मागं असल्यामुळे आया बाया इकड तिकड जात होत्या. आता पाण्याची व्यवस्था झाल्यामुळे घरोघरी आता नळ योजना चालू झाली आहे, तर पाण्याची समस्या दूर झाली.
पाण्याच्या व्यवस्थेसोबतच जनतेच्या निवाराच्या सोयीसाठी सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे गरिबांना त्यांच्या हक्काचं पक्कं घर मिळालं. भाजप सरकारच्या जन आरोग्य योजनेमुळे जनतेचा आरोग्याचा खर्च कमी झालाय, तर उज्ज्वला गॅस योजनेमुळे महिलांची चुलीच्या धुरातून मुक्ती झाली.
उज्ज्वला योजनामध्ये आधी मी चुलीवर स्वयंपाक करायची, डोळ्यातून आसू गळायचे, खूप मला त्रास होत होता. सरकारनं ही योजना दिली आहे उज्ज्वला योजना, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभार आहे सरकारचे आणि मला खूप फायदा आहे याच्यामध्ये. आता मला तो जो त्रास आधी चुलीमध्ये स्वयंपाक करायला होत होता, आता तो होत नाही मला. त्याच्यासाठी मी भाजपा सरकारची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
महिलांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आपल्या भाजप सरकारनं इथल्या आदिवासी बांधवांसाठी क्षयरोग उपक्रम राबवून त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी भर दिला. तसंच एकलव्य शाळेच्या निर्माणामुळे आदिवासी मुलांना उत्तम शिक्षण मिळतंय. यासोबतच कौशल्य विकास आणि विश्वकर्मा यांसारख्या योजनांमुळे इथल्या तरुणांना नोकरीच्या संधी निर्माण झाल्या. स्वनिधी योजनेतून मिळणाऱ्या बिनव्याजी कर्जामुळे इथला तरुण स्वतःचा व्यवसाय सुरू करतोय.
मला सरकाराकडून दोन तीन योजनेचे फायदे झाले आहे, जसे प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत 10,000चा लोन मिळालेला आहे. त्यानंतर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत मी ट्रेनिंग पूर्ण केली आहे. त्याचे मला माझे म्हणजे 7 दिवसाची ट्रेनिंग होती, त्याचे पण मला पैसे मिळाले आहेत आणि 15,000चा बारकोड पण आलेला आहे.
महिलांना ST मध्ये 50% सवलत मिळाल्यानं त्यांचा प्रवास सुखकर झाला आणि लाडकी बहीण योजनेमुळे तर महिलांच्या जीवनात हक्काचा आधार मिळाला.
सरकारतर्फे लाडली बहीण योजना, तर त्या योजनेचा मला लाभ मिळालेला आहे. अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा झालेले आहे आणि त्या पैशाचं मी माझ्या गरजेनुसार माझ्या मुलांसाठी, माझ्या घरगुती कामासाठी मी यूज केला आहे.
माझं माहेर जसं नागपूरला आहे, त्यासाठी थोडंसं जाण्यासाठी खूप म्हणजे भरपूर पैसे लागत होते, पण सरकारने अर्धी तिकीट केल्यामुळे मी आता कधी पण जेव्हा मनात आलं तेव्हा मी बसने प्रवास करू शकते.
अशा प्रकारे भाजपनं तिरोडा गोरेगाव विधानसभेतील शेवटच्या व्यक्तीचा देखील विकास केलाय. म्हणूनच आता इथल्या जनतेनं ठरवलंय की विकासाची ही गंगा पुढे सुरू राहण्यासाठी ते पुन्हा भाजपलाच साथ देणार आहेत. तिरोडा गोरेगावचा विश्वास, देणार फक्त भाजपलाच साथ.